देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
माधवराव मुळे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेनंतर संघाचं काम सर्वव्यापी होण्यात संघाच्या पहिल्या फळीतील कार्यकर्त्यांचं योगदान अतुलनीय म्हणता येईल असंच राहिलं. अशाच एका व्यक्तिमत्वाची ओळख करून घेऊया. हे संघमयी व्यक्तिमत्व म्हणजे माधवराव मुळे. कार्तिक कृष्ण त्रयोदशी अर्थात धनत्रयोदशी दिनांक सात नोव्हेंबर एकोणीसशे बारा या दिवशी रत्नागिरी जिल्ह्यातील ओझरखोल या गावी माधवराव कोंडोपंत मुळे यांचा जन्म झाला. प्राथमिक शिक्षण गावातच पूर्ण करून पुढील शिक्षणासाठी एकोणीसशे तेवीसमध्ये ते आपल्या मोठ्या बहिणीकडे नागपूरला आले. इथे त्यांचा संपर्क संघाचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार यांच्याशी आला. मॅट्रिकनंतर त्यांनी महाविद्यालयात प्रवेश तर घेतला, परंतु क्रांतिकारकांच्या कार्यानं प्रभावित होऊन त्यांनी शिक्षण सोडून दिलं. याच दरम्यान वडिलांचं निधन झाल्याने संपूर्ण घर चालवण्याची जबाबदारी त्यांच्यावरच आली. म्हणून त्यांनी टायर ट्यूब दुरुस्तीचं काम शिकून घेतलं आणि चिपळूणमध्ये एक छोटंसं दुकान सुरू केलं. परंतु व्यवसायात तोटा येऊ लागल्याने तेही बंद करावं लागलं. त्यांचे वडील बंधू यशवंतराव मुळे यांनी बराच काळ लोकांच्या घरी स्वयंपाक बनवण्याचं काम करत आपली आई आणि आपल्या कुटुंबाचं पालनपोषण केलं. दुकान बंद झाल्यानंतर डॉक्टर हेडगेवार यांचा सल्ला घेण्यासाठी माधवराव नागपूरला आले.
त्यावेळी डॉक्टर त्यांना त्यांच्यासोबत प्रवासाला घेऊन गेले. या प्रवासादरम्यान डॉक्टरजींचे तेजस्वी विचार ऐकून त्यांच्या जीवनाची दिशाच बदलून गेली. चिपळूणला येऊन त्यांनी ते दुकान भाड्याने दिलं आणि स्वतः पूर्ण वेळ संघकार्याच्याच प्रचार विस्तारासाठी काम करू लागले. एकोणीसशे सदतीसमध्ये हैदराबादच्या निजामाविरुद्ध झालेल्या सत्याग्रहात आणि अडतीसमध्ये पुण्याला झालेल्या सोन्या मारुती सत्याग्रहात त्यांना तुरुंगवाससुद्धा घडला. एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये ते संघाचे प्रचारक झाले. पुढल्याच वर्षी एकोणीसशे चाळीस साली श्री गुरुजींनी त्यांना पंजाबमध्ये पाठवलं. फाळणीच्या चर्चेमुळे त्या काळात पंजाबमधलं वातावरण अतिशय विस्फोटक झालं होतं. अशावेळी हिंदू समाजाची हिंमत वाढवण्याचं आणि कोणत्याही परिस्थितीशी टक्कर देण्याची मानसिकता तयार करण्याचं काम त्यांनी केलं. लवकरच ग्रामीण आणि शहरी भागांमध्ये संघशाखांचं जाळं उभं राहिलं. माधवरावांनी दूरदूरच्या क्षेत्रांमध्ये श्री गुरुजींच्या प्रवासाचा लाभ जुळवून आणला. या प्रवासाने तिथल्या हिंदू समाजाचं मनोबल वाढायला आणि कोणत्याही कठीण परिस्थितीशी टक्कर देण्याची तयारी व्हायला मदत झाली. मुस्लिमांच्या कटकारस्थानांची माहिती काढण्यासाठी अनेक स्वयंसेवक मुस्लिम वेशात मशिदीमध्ये आणि त्यांच्या बैठकांमध्ये जाऊ लागले. शस्त्रांचा साठा करणं आणि शस्त्र चालवण्याचं प्रशिक्षण देणं सुरू झालं. यामुळेच फाळणीनंतर खूप मोठ्या संख्येत हिंदू समाज आपले प्राण वाचवून भारतात येऊ शकला. पुढच्या काळात या सर्वांचं भारतामध्ये पुनर्वसन करण्याच्या कामात सुद्धा माधवरावांनी अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. देशाला स्वातंत्र्य मिळताच धूर्त पाकिस्तानने काश्मीरवर हल्ला केला. माधवरावांच्या सूचनेनुसार संघाच्या स्वयंसेवकांनी भारतीय सैन्याच्या खांद्याला खांदा लावून सीमारक्षणाचं काम या काळात केलं. श्रीनगरचा नादुरुस्त विमानतळ रात्रंदिवस काम करून संघ स्वयंसेवकांनी पूर्ववत केला. त्यामुळेच मग सैन्यातील जवानांना घेऊन येणारी मोठमोठी विमानं या ठिकाणी उतरू शकली. अन्यथा आज संपूर्ण काश्मीर पाकिस्तानच्या ताब्यात गेलेला दिसला असता. एकोणीसशे एकोणसाठमध्ये माधवराव क्षेत्रप्रचारक झाले.
एकाहत्तरमध्ये सहसरकार्यवाह आणि एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये ते संघाचे सरकार्यवाह झाले. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये इंदिरा गांधी यांनी देशात आणीबाणी लागू करून संघावर बंदी घातली. सरसंघचालक श्री बाळासाहेब देवरस तुरुंगात गेले. अशावेळी लोकशाहीच्या रक्षणासाठी झालेल्या अभूतपूर्व सत्याग्रहाचं संचालन माधवराव यांनीच केलं. हजारो स्वयंसेवक तुरुंगात गेले. त्यांच्या कुटुंबियांना कोणताही त्रास होऊ नये याची माधवरावांनी खूप काळजी घेतली. एकोणीसशे सत्याहत्तरच्या लोकसभा निवडणुकांमध्ये इंदिरा गांधी यांचा पराजय झाला आणि संघावरील बंदी उठली. माधवराव जरी कधी विदेशात गेले नाहीत तरी विदेशातील स्वयंसेवकांशी संपर्काची एक रचना त्यांनी उभी केली. या सगळ्या धावपळीत त्यांची तब्येत बिघडू लागली आणि प्रवास करणं दिवसेंदिवस कठीण होऊ लागलं. हे पाहून एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये अखिल भारतीय प्रतिनिधी सभेने सरकार्यवाहपदी श्री रज्जू भैया यांची निवड केली. मुंबईमध्ये माधवराव यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू झाले, परंतु तब्येतीत फारशी सुधारणा झाली नाही आणि तीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर या दिवशी त्यांचं देहावसान झालं. संघ समर्पित व्यक्तिमत्व या शब्दात माधवराव मुळे यांचं वर्णन करता येईल.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.